आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. गोव्यातील पर्यटन हंगामाला सुरुवात झाली असून हरमल किनारी शॅक रेस्टॉरंट व्यवसाय पुन्हा सुरू झालाय. मात्र वाढत्या पर्यटकांमुळे किनाऱ्यावर पार्किंग आणि चेंजिंग रूम यासारख्या मूलभूत सुविधांची कमतरता जाणवू लागली आहे. या सुविधांच्या अभावामुळे पर्यटकांना मोठ्या प्रमाणात गैरसोयींना सामोरे जावे लागते.
ह्या वर्सा पळय आमकां सगळ्यान बेगीन दिलां हेणें आनी ही धा वर्सां आदीं जाताली. बाबू आजगांवकर पासून आसतना आमकां हेतून ऑगस्ट सप्टेंबरान आमकां लायसनां मेवतालीं. तशीच आतां ह्या ट्युरिजम मिनिस्टरान आमकां हे पावट दिल्लीं आसात आनी हेतून आमकां इतलो फायदो आसा की आमकां शॅक उबारतना आमकां म्हणून तो एक म्हयनो वयता सगळें मटेरियल हाडून उबें करपाक, हें करपाक, तें आमकां करपाक मेवलें. म्हणून ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबर येवच्या आदीं आमकां शॅक उबें जालें काय ना, पयलेच ट्युरिस्ट पळय येतात ते आमकां तेंचो फायदो जाता. आनी दुसरी खबर, जितले आमी बेगीन करता न्हू तितले आमच्या धंद्याचो आमचे स्टँड बरें मेवता आनी जेन्ना आमकां पळय लेट जाता न्हू तितले मदेकात आमकां मागीर आमकां खूब डिफिकल्टी जातात आनी सिजनूय आमचो मागीर तितलो बरो हें जायना, कित्याक एक म्हयनो लागता सारको.
आतां ह्या वर्सा बेगीन दिल्लेलें आसा, पूण बिचाचेर कितें परिस्थिती आसा?
बिचाचेर कितें आहा तें आतां ह्या वर्सा मातसो पावस सुबेज लागला, नाजाल्यार इतल्यान आमकां दर्या बीच आमकां व्हडलो मेवतलो आहलो. पावस लागल्या प्रमाणे तो बीच मातसो व्हांवन गेला, पूण आतां निकतो भरता तो आनीक पंदरा बायस दीस आनी तो सारको फूल येतलो जाग्यार, तेन्ना आमची शेकां आमकां घालपाक मेवतली. पूण थोड्यांक ऑलरेडी मेवल्या घालपाक जागो आसा, थोड्यांक मेवोंक ना पळय तो तो एक पंदरा बायस दीस वयतले ते हेका. आनी पावसूय सुबेज लागता त्या अर्थान मातशें आमकां डिफिकल्ट जाला. आमचो ट्युरिजम मिनिस्टर रोहन खंवटे खरेंच ह्या वर्सा तेणेन आमचे शेतकारांची बरी तेणेन कुयदाद घेतली आनी आमकां बेगींतले बेगीन आमकां लायसनां दिवपाक लायलीं. आनी डायरेक्टर पासून आमचो जो पळय आसा तेणेनूय आमकां बरो प्रतिसाद दिला, कोणाकूच तो दवरिना, सगळ्यांक लायसनां क्लियर करपाक तेणेन बेगींतले बेगीन तेणेन युनिवर्सिटी घेतली म्हणून तांकां हांव चड आनी चड देव बरें करूं म्हणटा. आतां फुडलें काम कितें आसा तें आमचे ट्युरिजम मिनिस्टरान आमकां सांबाळचें.
कितलींशीं लायसनां ह्या सायडीन दिता तुमच्या?
आमकां केरीन पांच आहात, आरांबोलान बारा आहात आनी मोरजे णव आहात, णव इकरा दिसता ती. हय, पूण आमकां बरें आहा, मांद्र्यान पासून आमकां तितलें हें ना, पूण आमकां बरी सविस्कर आमकां काम करपाक मेवलां आनी तेका लागून आमी चडान चड आमच्या ट्युरिजम मिनिस्टराक जोड देव बरें करूं म्हणटा.
सध्या पर्यटन हंगामाला सुरुवात झालेली आहे. मांद्रे मतदारसंघाचा विचार केल्यास मोरजी, आश्वे मांद्रे, हरमल, केरी, तेरेखोल या गावांना समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. त्यामुळे स्थानिक आणि बिगर गोमंतकीय व्यावसायिक पर्यटन हंगामात लहान मोठे व्यवसाय सुरू करतात, त्यामुळे रोजगार उपलब्ध होतात आणि काही restaurant, shacks, huts, cottages, guest हाऊसमध्येही वेगवेगळ्या प्रकारचे कामगारांना संधी मिळत असते. पर्यटन हंगाम म्हटल्यानंतर जे किनारपट्टीवर सॅक व्यावसायिक आहे, हा सॅक व्यावसायिक केवळ स्थानिक युवकांना प्राधान्य देण्यासाठी सरकारने पर्यटन खात्याअंतर्गत वेगवेगळ्या माध्यमातून परवाने देण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि हरमल किनारी भागात जर आपण एक फेरफटका मारला तर मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी किनारी भागात जर फेरफटका मारला तर किनारी भागातील जे मुख्य रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, हे अंतर्गत रस्ते अडवण्याचंही काम काही बिगर गोमंतकीय स्टॉल धारक करत असतात. आणि मग एखादा त्यांचा ग्राहक असेल तो ग्राहक दुकानात आल्यानंतर आपलं वाहन रस्त्याच्या मधोमध ठेवून वाहतुकीची कोंडी करत असतात. यावर आपले सरकार, पर्यटन खाते, वाहतूक खात्याने, ट्रॅफिक पोलिसांनी आणि स्थानिक पंचायती आहे या पंचायतींनी देखभाल करत असताना रस्त्याच्या बाजूला जी स्टॉल आहेत, दुकानं आहेत, त्यांची पार्किंग व्यवस्था कुठं आहे, ही पार्किंग व्यवस्था अगोदर करण्याची त्यांना सूचना करावी आणि त्यानंतर अशा स्टॉलधारक हॉटेल व्यावसायिकांना परवाने देण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. किनारी भागात जर फेरफटका मारला तर पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. किनारी भागातील पर्यटन हंगामासाठी कार्यरत असलेले जे सरकार आहेत ते सरकारही वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना तयार करतात, परंतु पार्किंग व्यवस्था, पाण्याची सोय, चेंजिंग रूम, टॉयलेट अशा सुविधा किनारी भागात आहेत कुठं? काही किनारी भागात पर्यटक सफर करत असताना दुचाकी म्हणा, चारचाकी वाहने घेऊनही थेट रेती वाळूत खेळत असल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. पर्यटन हंगाम खरं म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरला सुरू होतो आणि यंदा लवकरच पर्यटन हंगाम सुरू झालेला आहे आणि सरकारनेही हरमल किनारी भागात, मांद्रे, मोरजी, आश्वे, केरी, तेरेखोल या किनारी भागात पर्यटन हंगामातील जे सॅक व्यावसायिक आहेत त्यांनाही परवाने दिलेले आहेत. त्यामुळे या किनारी भागात सॅक व्यवसाय सुरू आहेत आणि ते सरकारला महसूल देत असतात. परंतु काही बिगर गोमंतकीयांचे जे खाजगी जागेमध्ये सॅक म्हणा, रेस्टॉरंट म्हणा, हे रेस्टॉरंट सॅकवाले मोठ्या प्रमाणात लाकडी पलंगाचं अतिक्रमण करून किनाऱ्यावर जे पर्यटक मन मोकळेपणाने फिरत असतात त्यांना अडचणी, अडथळा निर्माण करत असतात. त्यामध्ये सरकारने या जे कोणाला परवाने दिलेले नाही लाकडी पलंग घालण्यासाठी त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. जे आपले स्थानिक युवक बेरोजगारी हटवण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपला सॅक व्यवसाय सुरू करत असताना पर्यटकांना चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करत करत असतात, परंतु पर्यटन खाते का या सुविधा उपलब्ध करत नाही? पार्किंग व्यवस्था केलेली नसते, चेंजिंग रूम नसते, शौचालयाची सोय नसते, पाण्याची सोय नसते आणि त्यामध्ये अनेक चोऱ्या माऱ्या, दंगा घड घडामोडी घडत असतात. यावरही सरकारने अंकुश ठेवून पर्यटन हंगाम सुरू झाल्यानंतर कसल्याच प्रकारचे पर्यटन खात्याने स्थानिक व्यावसायिकांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नये आणि सरकारला करोडो रुपये जो पर्यटन हंगामातून मिळत असतो त्यातला थोडा भाग साधन सुविधा म्हणा किंवा ज्या गैरसोयी आहेत त्या गैरसोयी दूर करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.